कुठले आहेत बैल हे?
हे खळीचे.
बर, काय किंमत सांगितली याची?
यांचे पंच्याऐंशी.
बर, दाताला
दाताला आली तर.
आलेत का?
हम्म.
बर, बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बैल आहेत खळी गावाचे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत. आणि हे हे कोण?
हे दाताला चार चार.
बर, ह्याची काय किंमत?
यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? बर,
शेतकऱ्याला सांगितलं ना.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बैल आहेत. कुठले आहेत मामा?
केरवाडी.
पेरवाडी. काय किंमत?
एक लाख वीस हजार.
बर, मारतेत का?
नाही ना, काहीच नाही.
बर बर, बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे बैल आहेत. तर या बैलाची किंमत आहे एक लाख वीस हजार रुपये. तुमचे आहेत का मामा?
हो.
बर, काय किंमत सांगितली?
एक चाळीस.
बर, कुठले आहेत?
नागर.
काय दात?
दाताला उठले.
जुटलेत का? बघू शकता मित्रांनो तुम्ही, टॉप क्वालिटीचे बैल आहेत गंगाखेड बाजारातील. नंबर सांगा बरं तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ब्याण्णव चौसष्ट ब्याऐंशी.
बर, तुम्हाला जर घ्यायचे असतील तर हे नंबर आहे या मामाचा, लावू शकता या मामाला तुम्ही फोन. बघा, बघू शकता मित्रांनो, हे बैल आहेत. मामा तुमचे आहेत का बैल?
हम्म.
बर, काय किंमत सांगितली याची?
एक एक दहा.
बर, दाताला का कमी जास्त होते का?
सहा सहा. होईल.
बर, नंबर?
शहाण्णव झिरो चार त्र्याहत्तर झिरो चार अडुसष्ट.
हां हां बर, बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायचे असतील तर या बैल त्या मामाला फोन लावू शकता, नंबर पण दिलेला आहे. मामा तुमचे आहेत का? बर, काय किंमत सांगितली याची?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस का? बर, द्यायचे?
यायचे ना सव्वा लाख.
बर, कुठले आहेत?
शिवणखेड.
शेवणखेड. बर, बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बैल आहेत शेवणखेड. न.